त्र्यंबक रोडवरील पेझे फाटा परिसरात मंगळवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. भरधाव वेगात नाशिककडे येणाऱ्या होंडा सिटी कारवरील नियंत्रण सुटल्यानं ती दुभाजक तोडत विरुद्ध बाजूला गेली आणि चार वेळा पलटी घेत 25 फुटांवर फेकली गेली. या दुर्घटनेत अंबड गावातील दोन जिवलग मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातात मृत्यू पावलेले पंकज दिलीप दातीर आणि अभिषेक ज्ञानेश्वर घुले हे दोघे बालपणापासूनचे मित्र होते. पंकज एका खाजगी कंपनीत नोकरीला होता, तर अभिषेकचा बांधकाम साहित्य विक्रीचा व्यवसाय होता. दोघांना ट्रेकिंगची विशेष आवड होती. सोमवारी त्यांनी हरिहर किल्ल्यावर ट्रेकिंग केल्यानंतर मंगळवारी सायंकाळी बेझे येथे जमीन व्यवहारासाठी गेले होते. रात्री 12 वाजता व्यवहार आणि जेवण आटोपून नाशिककडे परतत असताना हा अपघात झाला. अभिषेक कार चालवत असताना वळणावर गाडीवरील नियंत्रण सुटले. अपघात इतका जबरदस्त होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेमुळे अंबड परिसरात हळहळ व्यक्त होत असून एकाच वेळी दोन मित्र गमावल्यानं गावात शोककळा पसरली आहे.